समाजाभिमुख कार्याची ओळख म्हणजे रोटरी. उत्साह, पैसा व वेळ यांचा मेळ घातल्यास आयुष्य सुखमय. Rotarian advocate Ismail Patel. Shirol. समाजाप्रती असलेले ऋण फेडण्याकरता प्रत्येकाने आपण समाजासाठी काहीतरी केले पाहिजे, ही भावना जपली पाहिजे. याकरिता स्वतःचा पैसा व वेळ खर्च करून रोटरी या जागतिक सामाजिक संस्थेच्या माध्यमातून समाजाच्या प्रगतीकरता काम करत सर्वसामान्यांचे जीवनमान उंचावण्याचा प्रयत्न करत आहे. समाजकार्यातील रोटरी हा परिस्पर्श आहे. एकशे आठ एकशे अठरा वर्ष झाली आयुष्याचे सोने करण्याची संधी रोटरी देते. या माध्यमातून कायमस्वरूपी टिकणारे सामाजिक उपक्रम हाती घेण्याचे आवाहन रोटरी क्लबचे माजी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर ॲडव्होकेट इस्माईल पटेल यांनी केले. Rotary club of heritage city शिरोळच्या पदाधिकाऱ्यांचा प पदग्रहण सोहळा माने देशमुख मंगल कार्यालय येथे रोटेरियन इस्माईल पटेल यांच्या हस्ते संपन्न झाला. या समारंभाचे प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. राष्ट्रगीत, विश्वशांती प्रार्थना आणि मान्यवरांच्या हस्ते प्रतिमापूजन व दीपप्रज्वलनाने या सोहळ्याची सुरुवात झाली. डॉक्टर अतुल पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक करताना रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीच्या माध्यमातून केलेल्या सामाजिक कार्याचा आढावा घेतला. मावळते प्रेसिडेंट संजय तुकाराम शिंदे यांनी थोडक्यात आढावा घेतला. वर्षभरातील कामकाजात योगदान देणाऱ्या रोटरी सदस्यांचे कौतुक करण्यात आले. संस्थापक अध्यक्ष संजय पाटील यांनी पाहुण्यांची ओळख करून दिली. इस्माईल पटेल यांच्या हस्ते रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे नूतन अध्यक्ष रोटेरियन तुकाराम पाटील भैया, सचिव मेजर प्राध्यापक के एम भोसले, खजिनदार चंद्रकांत भाट यांच्यासह बोर्ड ऑफ डायरेक्टर यांचा पदग्रहण सोहळा संपन्न झाला. रोटरी क्लबचे असिस्टंट गव्हर्नर विद्यासागर आटघाणे यांनी रोटरी क्लबच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमाला सहकार्य करण्याचे आश्वासन देत रोटरीच्या कार्याची माहिती दिली. नूतन अध्यक्ष तुकाराम पाटील यांनी दरवर्षीप्रमाणे हेरिटेज नाव हेरिटेजचे नाव लौकिक करू असे म्हणाले. या समारंभास माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, माजी आमदार उल्हास पाटील, माजी नगरसेवक पैलवान Prakash Gawade, N Y Jadhav, Dayanand Jadhav, Rotary club सदस्य विवेक मौजे, संजीव पाटील, राजन राज राजोपाध्ये, रोटरी हेरिटेज सिटीचे doctor Arvind Mane, doctor Ajit Kumar Birnale, doctor Umesh Kalekar, Sanjeev Pujari, Rahul Yadav, Appalal Chikode, doctor Subhash Bhandare, Suresh Deshmukh, Virajsinh Yadav, Vedmurti, Aniket Joshi, Sandeep Kamble, Sanjay Ramchandra Shinde, Ulhas Patil, Sharad उर्फ बापू मोरे, रणजित जगदाळे, श्रीकांत जाधव, गजानन पाटील, शिवाजी कोळी, भरत गावडे, सचिन सावंत, महेश माने यांच्यासह शिरोळ, जयसिंगपूर व कुरुंदवाड रोटरी क्लबचे पदाधिकारी, पत्रकार, विविध क्षेत्रातील मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन संदीप कांबळे यांनी केले तर आभार मेजर प्राध्यापक के एम भोसले यांनी मानले. पांडुरंग पोळ यांनी पसायदान गायन केले. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.